शिवण्याला, शिवण्या करते झाडलोट, अशी वाटून वाटून कामं देते. कधी एक दिवस ही स्वयंपाक करते, कधी एक दिवस ती स्वयंपाक करते असं. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पियाचं 10वीचं पेपर चालू आहे, तर पियाला काय स्वयंपाक, स्वयंपाक तर स्वयंपाक आहे ना, पिया अपूर्वा पण करते, पिया पण करते, जसं तिला टाइम भेटेल असं असतं. लय जोर जबरदस्ती करून नसतं तिच्याकडे स्वयंपाक. तर चला भाऊ बहिणीनं, आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे ती तर तुम्हाला दिसलच. तर आता कसं झालंय माहितीये का, आय आहे दवाखान्यात आणि तिचं काय अजून ऑपरेशन झालेलं नाही. तिचं ऑपरेशन आहे ना late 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 लेटच होत चाललंय, अजून काय ऑपरेशन झालेलं नाही. आणि विषय कसा येतोय माहितीये का, आपल्याला बी आहे ना इकडं म्हणजे दवाखान्यात जास्त दिवस राहता येईना. आता तुम्ही तर बघताय, आम्हाला जसं जमल तसं आम्ही करतोया, जसं आम्हाला जमल तसं. तर आता बहिणीचं म्हणणं कसं आहे माहितीये का, प्रत्येक वेळेस बहीण कशी म्हणती की प्रत्येक जण अंग काढून घेतय, प्रत्येक जण अंग काढून घेतय, प्रत्येक जण अंग काढून घेतय, बर का. तर आता राहिला विषय तर अंग काढून घेण्याचा. तर तुम्हाला आता मी स्पष्ट स्पष्ट बोलणार, मला तसलं कोड्यात बोलायची खोड नाही. तर भाऊ बहिणींनो, तुम्ही बघताय अंग काढून कुठून घेतलं. आता पळतोय बी जातोय बी, तुमचा दाजी बी आहे ना तुम्हाला सांगती, धावपळ करून तिथं जातोय, तिथं काय कागदपत्र लागल ती त्या राजू बरोबर हिंडतोय फिरतोय, परत तिथनं कामावर जातोय. एवढा त्रास घेऊन जर माणूस म्हणत असेल अंग काढून घेतय, अंग काढून घेतय, तर ह्याच्या पुढं आपल्याला बोलायला उरलेलंच नाही काय, बरोबर का नाही? आता तुम्हाला सांगती, जरी आता ती हा आम्ही मान्य करू की तिला जास्त दिवस दवाखान्यात राहावं लागतं या, आमचं जास्त दिवस दवाखान्यात राहणं होत नाही, मी मान्य करते ह्या गोष्टी. ती 8 दिवस राहिली तर आम्ही एक दिवस राहतोय, असं मान्य करून घेते मी. आता तिला जर दवाखान्यात ती 4 दिवस राहिली तर आम्ही 2च दिवस राहतोय, असं मान्यता करून घेतो. पण अंग काढून घेतलं म्हणजे काय, अंग काढून घेणं म्हणजे काय असतं? हा, अंग काढून घेणं म्हणजे जर आपण कुठल्याच गोष्टीला जर त्यांना साथ नाही दिली आणि काय नाही केलं, म्हणजे कुठल्याच गोष्टीला आपले जर त्यांना सहकार्यच नसलं तर मग म्हणायचं अंग काढून घेतलं. आता आम्हाला मस्ती आली का, आम्ही आहे ना पहाटच कवा बी निघतोय तिथनं, की अंधार पडू द्या, ही करू द्या, आम्ही आमच्या जीवाचा विचार करना. एवढ्या हायवे रोडनं, एवढा मोठा हायवे रोडने आम्ही जातोय येतोय, चार पैशाचा विचार करा ना, आमच्या लेकरा बाळांना घरात आम्हाला बाजार नाही, आम्ही त्याचा विचार करा ना, पण गाड्यांना पेट्रोल भरतोय आणि तिकडं जातोय दवाखान्यात. आम्हाला येड लागल्या ती का? हा, का आमचा पैसा लय काय म्हणतात, नोट अशा उडायला लागल्या त्या, तेव्हा आम्ही मोज मजा करायला रस्त्याने पळतोय असंच म्हणावं लागेल, नाही तर काय? हा, आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, ज्या दिवशी महाशिवरात्री होती त्या दिवशी आदल्या दिवशी राजूचा रिपोर्ट, राजूच्या एक्सरा त्याने दाखवलं होतं आईचं. त्यावेळेस आहे ना CT scan मधलं त्याचा रिपोर्ट बघितल्यावर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही विचार न करता बारामतीला गेलो महिला हॉस्पिटलला. महिला हॉस्पिटलला जाऊन कशासाठी गेलो? काळजीपोटीच गेलो ना. हा, आम्ही लेकरा बाळांचा महाग विचार करत नाही. मग पुढं पाऊल टाकला की पुढं जातो आम्ही दोघं नवरा बायको, आणि मागचा विचार बी करत नाही लेकरा बाळांचा. बरं महाग त्या लेकरांचं कसं व्हायचं, कोण त्यांच्यावर लक्ष द्यायचं, कोण बघायचं, कोण काय करायचं, ह्याचा विचार बी करत नाही. आम्ही जातोय तरी बी माणूस म्हणतोय अंग काढून घेत्यात. मग तुम्हाला किती पती योग्य वाटतंय? खरंच आम्ही अंग काढून घेतोय का? आता तुम्ही बघताय दवाखान्यात आईला टाकलेली कंप्लेंट आज 8-9 दिवस झाला असत्याला. मग काय आम्ही असं आहे का की आम्ही दवाखान्यातच गेलो नाही? हा, आमचं राहणं होत नाही तिथं लय दिवस. मी सांगते ना, आमचं राहणं होत नाही लय दिवस, कारण की इथं पुरी येतं, घरात काय हाय काय नाही बघावं लागतं. नवरा कामाला जातोय, नवऱ्याला कामाला गेल्याशिवाय मार्ग नाही. हा, कामाला नाही जाऊन आमचं असं आहे का की आम्हाला आहे ना दोघं म्हणजे आम्ही दोघं गेलो म्हणजे आम्हाला महाग काय बघायलाच नाही. हा, नवरा बायको आम्ही तिथं गेलो म्हणजे आमच्या मागं काय कसली चिंता घोर नाही असं आहे का? हा, म्हणजे सगळं सोडून आम्ही दवाखान्यातच जाऊन बसायचं का असं म्हणणं आहे का? बरं दवाखान्यात सुद्धा माणूस पेशंट बरोबर किती माणसं लागते ती? हा, 1 ते 2 माणसं. हा, बरं अख्ख्या घरादाराने तिथं जाऊन बसून बाहेर जायचं म्हणजे काय म्हणून लागत नाही तुम्ही सांगा. दवाखान्यात आपण बाहेर राहिलो म्हणजे काय पेशंटलाच लागतंय असं नाही. बाहेर राहायचं म्हणल्यावर आपला बी खर्च वाढतोय. एवढा खर्च कोण करणार आहे, कोण भरणार आहे? सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. जर त्या माणसाला जर आमच्या माझ्या बहिणीला जर वाटत असेल ना सगळ्या गोष्टी तिच्या म्हणण्यासारख्या व्हाव्या, तर ही शक्य होणार नाही. पहिल्यापासून तिनं हीच केलं, तिच्या म्हणण्यानुसार सगळ्या गोष्टी व्हाव्या असं. आणि त्याच्यामुळं तर ती आम्हाला आहे ना लय मोठा दणक बसलेलं इथं, तिच्या म्हणण्यानुसार सगळ्या गोष्टी करून. तर आता हिला जर वाटत असेल भावा बहिणींना सगळं हिच्या म्हणण्यानुसार व्हावं, तर ही शक्य होणार नाही. कारण की आम्हाला महाग आमच्या जबाबदाऱ्या पण आहेत त्या. असं नाही की आम्हाला आहे ना उठसुटन जसं पुढचा रस्ता बघितला म्हणजे तिकडंच पळ असं नाही. मागचं सगळं बघून आम्हाला पुढं पाऊल टाकावा लागतो या. हा, ए आवाज बंद करा, कालवा करत्यात बिन कामाचा धंद्याचा. तर तुम्हाला सांगते, पैसा पाणी, आता दवाखान्याची कामं म्हणल्यावर सगळ्यांच्याच तारांबळी उठते त्या. ही गोष्ट तुम्हाला पण माहिती असेल, कारण की दवाखानं काय माणसाला पैसा द्यायला येत नाही, तर पैसा घेऊन जायला येते. हा, आणि राहिली गोष्ट तर पैसा तरी कुठून म्हणून करायचा भाऊ बहिणींनो? आता ऑलरेडी मी तर आईसाठी आहे ना, तुम्हाला सांगते, 50-60 हजार रुपये तर केलेलं आहे. तर आता दवाखान्याचा खर्च कुणी म्हणतं की पुणीने किती पैसे दिले, अरे मी दिलंच नाही तर असं मी सांगते. मी बी गोल्ड लोन केलेत भाऊ बहिणींनो, मी बी पैसे दिलेत आईच्या दवाखान्यासाठी. आता पण तुम्हाला सांगते, 50 हजाराचं ऍडजस्ट करायचं होतं, कसं कसं केलं ते आता आमच्या जीवाला माहिती. पण आता आम्ही तर सारखं सारखं तुम्हाला व्हिडिओ मधून सांगत नाही ना, मी एवढं पैसे ही केलं, काय एवढ्या पैशाचं ऍडजस्ट केलं, तेवढ्या पैशाचं ऍडजस्ट केलं. तुम्हाला माहित आहे का, एक पहिल्या स्टार्ट पासून नाही नाही म्हणलं तर 80-90 हजार रुपये तर आईला बोगस म्हणूनच दवाखान्यात गेलेला आहे. त्याच वेळेस जर एक विचार करून जर व्यवस्थित नीटनाटकं झालं असतं तर आज ही वेळ आली नसती. आज आहे ना पैशाची एवढी तंगी जाणवली नसती. हा, राहिली गोष्ट तर पैशाची, तर पैशाचं पण आज अडचण आहे. तुम्हाला सांगती, काय म्हणतात, पैसा आपण हा पैशाचं कसं बी करू, मी म्हणते काही बी करतोयच की माणूस पैशासाठी, दवाखान्यात खर्च होतोय ही कळतंय ना. पण राहण्याचं, आता राहायला सगळ्या घरादारांनी दवाखान्यात जाऊन राहणं कितपत योग्य आहे सांगा बरं? पेशंट बरोबर माणसं किती असते ती? हं? ए अगं गप बसा ना तुम्ही, का एकामेकाला हाणताया?
अहो, चिचा खाती, खोकला आहे का दवाखान्यात न्यायला पैसा?
ए का चिचा खाती ग? गप बस. आणि ही बहीण आहे ना, तुम्हाला सांगते, हमरा तुमरी कोणच्या बी गोष्टीला नुसती भांडणाव येते, भांडणाव येते. तुम्हाला माहिती आहे का भांडणं का होते ती? हा, भांडणं का होत्यात? माझं आणि तिचं तर जमत नाही. का जमत नाही? ती प्रत्येक गोष्टीला जर एवढं एवढं काय जर आपण जर बोलायला लागलं ना, तर त्याचा आडवा अर्थ करून भांडणावर येते, आडवा अर्थ करून भांडणावर येते. त्यापेक्षा तिच्या संग बोलाय बी नको आणि तिच्या संग संपर्क ठेवाय नको. प्रत्येक वेळेस आहे ना भांडणं करून सगळ्या गोष्टी होत्यात असं नसतं. असं आम्ही आहे ना, आता माझं कसं आहे, मी बोलती ही दिसतं, मी फटाफट बोलून मोकळी होती, पण तिचं दिसत नाहीत ना कारनामं. ती सुईच्या शब्दाला आडवा शब्द वापर, म्हणजे आडवा शब्द करते त्याचा. आपण सरळ शब्द केला ना तर त्याचा आडवा शब्द करणार आणि तिचं तिचंच घोडं पुढं पळवणार. आणि राहिली गोष्ट तर ज्या वेळेस मी आहे ना, आम्ही महिला हॉस्पिटलला गेलो होतो, तिचं शिवरात्री दिवशी आईचं म्हणलं रिपोर्ट दाखवावं, तिथं काय होतंय का बघावं. तर तिनं त्या महिला हॉस्पिटलला आईचं रिपोर्ट सुद्धा दाखवू दिलं नाही. तर आदल्या दिवशी संध्याकाळी शांत बसली, बोलली नाही, चालली नाही. दुसऱ्या दिवशी तिनं महिला बारामतीला दवाखान्यातच जायचं नाही, बारामतीला दवाखान्यातच जायचं नाही, ह्योच तिचा ठोका. बारामतीला दवाखान्यात जायचंच नाही, रिपोर्ट सुद्धा दाखवायचं नाही तर.
काय होतं मामी?
हम्म?
मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते, इकडं विळूत घाटाला आम्ही दवाखान्यात गेलो, विळूत घाटात. आता ही कसं झालंय भाऊ बहिणीनो, तीन तिळकुट आणि मध्ये इळकुट, तशातली गंमत झालेली आहे. तर ती विळूत घाट आहे ना, माझ्यापासून पण नाही नाही म्हणलं तर किती किलो पिंकी, किती लांब आहे?
लांब आहे, 70-80 किलोमीटर.
हा, मग आता माझं घर इकडं, राजूचं घर त्या 200-250 किलोमीटर तिकडं, विळूट घाट तिकडं, तिची बारामतीचं ती गाव तिकडं. म्हणजे आता हाय का कुणाचा ठाव ठिकाणा? बरं, ज्या ज्या त्याच्या आहे ना, ह्याच्यानुसार जे ती जसं जमल तसं येतंय, दवाखान्यात जातंय, राहतंय. आता सगळा विचार हो का, लेकरा बाळांचा बी विचार करावा लागतोय भाऊ बहिणीनो. सगळ्यांनी दवाखान्यात जाऊन जमल का? आता काही लोक म्हणतात पुणेला दवाखान्यात काय होतंय राहायला, पुणे अंग काढून घेते. अरे पुणे अंग काढून घेते का नाही पुणेला माहिती, बाकीच्यांना काय माहिती नसतं. आणि कसं आहे, सांगणारा फक्त स्वतःचा, कुणी बी झालं तर स्वतःच पोझिशन सांगणार ना, जगाचं थोडंच सांगतंय. हा? हा? आता आईच्या दवाखान्यापासून तुम्हाला सांगते, आमची काय अवस्था चालली हे आमच्या जीवाला माहिती आहे. जगाला सांगून काय उपयोग आहे? हा, जग काय म्हणतं का नाही, जे काय म्हणतात, नुसती बोट उचलायला आहे ती. हं? जग काय बोट उचलायला आहे ती. आता योगिताच्या म्हणण्यानुसार जर सगळं दवाखानं जर करायचं म्हणलं ना, तर आता योगिताच्या म्हणण्यानुसार आम्ही नाचू शकत नाही, म्हणून योगिता आहे ना तिचं तिचं घोडं पुढं पळावती, आम्ही तिच्या घोड्याच्या मागं पळू शकत नाही. आमची जेवढी दौड आहे ना तेवढंच आम्ही पळू शकतोय. आम्हाला सगळं बघूनच पळावं लागतं. या योगितासारखी आमची रेस म्हणजे अशी एवढी फास्ट नाही की योगिता जशी म्हणल तसं आम्ही करायला. आम्हाला हो का नवऱ्यांना सुद्धा आहे ना, माझा नवऱ्याला पण एवढा त्रास पडतोय, तरी पण तो आहे ना दवाखान्यातनं जाऊन कामावर हजर होतोय. का होतोय? कारण की जर तिकडं सगळं जर दिवस तिकडंच गुतावलं तर आहे ना इकडं लेकरं बाळांना काय खायला घालायचं ह्याची बी चिंता करावं लागते. हा, सगळा विचार करूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागते त्या. पिंकीला विचारा, पिंकी माझ्या घरात काय आहे? ह्याच्या आधी तू कधी आली असं तुला आता आता जसं जाणवलं तसं कधी जाणवलं का? हा?
बाजार नाही करत तुमच्या.
हा?
बाजार हे नाही हो तुमच्या घरात.
हा, ह्याच्या आधी तुला कधी अशी असं जाणवलं?
नाही.
हा?
मीच म्हणलं नाही हो तुमच्या घरात कधीच मला असं हे झालं नाही.
मग आम्ही कुणाला सांगायचं? आम्ही सांगायचं कुणाला? मी जर सांगाय गेलं तर लोकांना जोक वाटतं, म्हणतात पुणे पैशावाली आहे, पुणे पैशावाली. आता पुणेनं झाड लावलेलं आहे पैशाचं. रोज असं नुसतं वारं आलं की नुसतं सपा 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 पडते तर खाली, नुसते घमेला जाऊन असं गोळा करायच्या ते पैसे, हाय का ना? तर लोकांना बोलून काय फायदा भावा बहिणींनो? <clears throat> आणि तसं बी तुम्हाला सांगते, आता कसं आहे, मी आईच्या तोंडाकडे बघून तेवढं बी आम्ही म्हणजे गप बसायचा प्रयत्न करतोय. आता राजूची परिस्थिती आज निर्माण काय झाली त्याच्या बायकोला विचारा. होय, राजूची परिस्थिती आज निर्माण काय झाली ती त्याची त्याला माहिती आहे.
हम्म? लय वाईट झाली गाडीला.
हा? प्रत्येक जणाला ज्याची त्याची अडचण आहे,
मग काय
प्रत्येक जणाला पण आहे ना. हो का, तसं म्हणाय गेलं ना भाऊ बहिणीनं तर हो का, जी ती आपापल्या पद्धतीनं करतंय आणि जसं ज्याला योग्य वाटेल तसं करतंय. तर कुणीही म्हणायचा हिथं कुणाची ही रेस लागलेली नाही की जी ते अंग काढून घेतय. आता तसं म्हणाय गेलं, जी म्हणती ना अंग काढून घेतय, अंग काढून, तिने तर छाती ठोकून सांगितलं होतं जी काय करणार ते आम्ही करणार. हा, मी ह्या विषयावर पण जास्त तुम्हाला बोललेली नाही. जी काय करणार ते असं छाती ठोकून सांगितलं होतं आम्ही करणार आहे, तरी पण आम्ही ह्याच्यात ही केलंय आणि मला स्वतःला भरपूर त्रास झालेला आहे. जेव्हापासून आईची तब्येत खराब झालेली आहे ना, तर मला स्वतःला भरपूर असा त्रास झालेला आहे सगळ्याच गोष्टीत, पैशा पाण्याच्या बाबतीत झालेला आहे, ऑलरेडी पळण्यात धावपळ काय धावण्यात पळण्यात पण झालेला आहे. तरी पण आम्ही आहे ना, हो का, आजचा दिवस असा गेला उद्याचा चांगला दिवस जाईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही शांत आहे. म्हणजे अपेक्षा आमची देवाकडे प्रार्थना हीच आहे की देवा आजचा दिवस असा गेला उद्याचा तरी चांगला जाऊ दे, ह्या दृष्टिकोनातून. तर तुम्हाला सांगते, जर बहिणीला वाटत असेल की तिच्या म्हणण्यानुसार जर सगळ्या गोष्टी व्हाव्या तर ही शक्य होणार नाही, कारण की सगळ्याला ज्या सगळं बघूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागत्या त्या. कारण की इथं कोणी माणूस काय म्हणतात, इथं काय उचलायची जीवन टाळ्याला लावायची नाही, जसा पुढचा माणूस म्हणल तसंच करायला, जसं तिच्या बुद्धीला पटेल तसं तिने करावं, जसं आम्हाला योग्य वाटेल तसं आम्ही करू. आम्ही काय कुणाच्या बांधल्यात नाही, जशी ती म्हणल तसं आम्ही करायला. तिला जसं योग्य वाटेल तसं तिने करावं, आम्हाला जसं योग्य वाटेल तसं आम्ही करणार. बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? जर माझं काय चुकलं तर तुम्ही मला सांगू शकताय. आम्हाला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतोय. माझ्या एवढ्या पोरीचं बोर्डाचं पेपर आहे तरी पण आम्ही विचार न करता धावपळ करतोय. आम्ही पुढे गेलो ना की सगळी जबाबदारी लेकरा बाळांची तिच्यावर पडते माग. आणि आम्ही आज म्हणजे मी तर कुणाच्या जीवावर माझी लेकरं बाळ सोडून जाऊ शकत नाही. पुरीची जात आहे, माझ्या पुरी येत. आजकाल कुणाचा भरोसा, कोण कसं कोण कसं, माणसाचं कसं आहे, मग आजकालची माणसं कशी येत तुम्ही तर बघितलंय, कुणाच्या विश्वासावर सोडाय जोगं नाही. त्याच्यामुळं बहिणीने जी सारखी म्हणती ना सगळे अंग काढून घेतात अंग काढून घेतात, बाये तूच तेवढी सगळं करते, बाकीचे सगळे अंग काढून घेते ती. आमचं न माझा नवरा पण एवढी धावपळ करतो ना, तो गोट्या खेळा येतो तिथं दवाखान्यात, गोट्या खेळून जातो तो कामावर.
असंच म्हणावं लागेल मला आता. आम्ही आतापर्यंत बी तीच सांगत आलोय, आमच्याच्यानं जेवढं होईल तेवढं आम्ही करणार. आम्ही काय हो का सोन्याची सुरी असली म्हणून माणूस काय उरात मारून घेत नाही, जेवढं ज्या ज्याच्यानं होतंय तेवढंच माणूस करतो. तर कसं आहे माहितीये का, आम्हाला काय कुठं मेडल पण जिंकायचं नाही तर की आम्ही केलं आम्ही केलं म्हणून दाखवून. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ही सारखी जी सतत टोमणं देती ना की सगळी अंग काढून घेते तर मीच करतीन, मीच करतीन, मीच करती. हो तूच करती या, आणि आम्हाला जसं होईल ना तसंच आम्ही पण करणार आहे. आम्ही काय आईला टाकून दिलेली नाही किंवा काय नाही, आमचं बी कर्तव्य आहे ना, तर आमच्याच्यानं जसं होईल तसंच आम्ही करणार आहे. ह्याच्यावर आम्ही काहीही करू शकत नाही भाऊ बहिणीनं. राहिला प्रश्न तर ऑपरेशनचा, तर हो काही आईला आहे ना डॉक्टरच्या निदर्शनाखाली नेऊन नेलेली आहे. डॉक्टर जेव्हा त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ती ऑपरेशन करत्याला. आता फाईल ते ह्याच्या आधी 2-3 वेळा फाईल रिजेक्ट झाल्या, मंजूर होत नव्हत्या, त्याच्यामुळं तिचं ऑपरेशन 2 वेळा आहे ना ही झालं. आता परत तिसऱ्यांदा आता कवा घेते तर कवा नाही. आता डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपण तर चालू शकत नाही ना. आता आपलं पेशंट गुंतलेलं आहे, आपण तरी काय बोलणार आहे. आता आज 8-9 दिवस झाले का पिंके दवाखान्यात गेले?
9वा दिवस आहे.
9 दिवस झाला आज दवाखान्यात आहे. मग हाय ना त्यांचं काय नाही काय उपचार चालू येतं, डॉक्टर कुठलं बी त्यांचा उपचार चालू येतं ना, त्याच्यामुळे आपण काय बोलू शकतोय. हा नुसतं नेऊन जर असं ठेवलं असतं तर मग विषय वेगळा असता. डॉक्टरांचा उपचार चालू आहे तर आपल्या पद्धतीनं आपण बी जसं जमल तसं करतोया. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार जसं ज्याला जमल तसं तो करतोया. मग ह्यात ह्यो अंग काढून घेतोय त्यो अंग काढून घेतोय म्हणायचं काय कारण येतंय का? तिला जसं जमल तसं तिने करावं, आम्हाला जसं जमल तसं आम्ही करतोय. आम्ही कोणाचं म्हणतोय का हिने अंग काढून घेतलं तिने अंग काढून घेतलं? आम्ही आमचा शब्द आहे का? व्हिडिओ तुम्ही बघताय, आमचा शब्द आहे का की मी केलं माझी गरज आहे माझ्याशिवाय होणारच नाही, असं आम्ही कोणाला म्हणलंय का? हा, आणि मीच करती आणि मीच करती आणि माझाच लय मोठा आधार आहे, माझंच आमकं लय आहे, माझंच लय तमकाय. आम्ही बी घेतलाय ना चट्टा लावून बराच लय, आम्ही बी घेतलाय की आम्ही स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही, पण आता हाय बाबा आई म्हणून आईवर आम्ही पण जसं होईल तसं आमचा खर्च करतोयच की. हा, पण हिथं कसं आहे माहितीये का, बोलणाराचं तोंड दिसतं, फक्त बोलणाराचं तोंड दिसतं. अशातली गंमत झाली आहे. मी लय मागाशीच तुम्हाला सांगते, माझी पण एक एक दिवस अशी टूप पिटती ना, असं वाटतं की काय बोलावं आणि काय नाही. आम्हीच करतोय, आम्हीच करतोय, आम्हालाच त्रास होतोय, आम्हाला जरा त्रास ह्यो सगळ्यांनाच होतोय. हा, आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, गाडी काय पेट्रोल बिगर पाण्याची गाडी, पेट्रोलची गाडी पळती का हवे रोडनी? हा, त्याला काय ते पेट्रोल पाणी लागत नाही. आज मी लेकरा बाळांचा बाजाराचं पैसे त्यांच्या तोंडात न काढून गाड्यांना पेट्रोल टाकून जाणं येणं काय सुखाच आहे का? दवाखान्यात जाणं येणं म्हणजे. हा, आज तेवढ्या पैशाचा बाजार आणला तर 4 दिवस लेकरं खात्याल का नाही माझी घरात?
मग खाणार.
हा, उगाच आपलं बोलायचं मन बोलायचं काय बी. तरी मी म्हणती जाऊन द्या, मरू द्या, आता आईची तब्येत बरोबर नाही. आपण आता माझं कसं आहे, माझं बोलल्यावर दिसतं तोंड. आईची तब्येत बरोबर नाही, मी बोलाय गेल्यावर माणसाला झोमतं, त्याच्यामुळं मी काय बोलत नाही. आणि त्याच्यावर माझ्यावर बोटा उचलणारी तर काय म्हणतात, माझ्यावर लोक टपून जळकी लोक तर हायतीच मला त्रास द्यायला. पुणी अशीन पुणी तशी ना. आता म्हणतात की पिंकीला आहे ना ठेवू नको तिथं. आज पिंकी राहिली नाही राहिली माझ्यापाशी तरी माझं काय जाणार आहे का? गेली तर तिच्या ह्याने जाईल, राहिली तर तिच्या ह्याने राहील. हा, आता पिंकी जर माझ्यापाशी राहिली किंवा नाही राहिली, माझा काय त्यात नफा तोटा हाय का? नफा तोटा तू राहिली किंवा गेली, माझा ह्याच्यात काय नफा तोटा?
नाही. काहीच नाही.
हा? मग ह्या लोकांना काय आहे? पिंकी पुणी पशी ठेवू नको, काम करून किती काम दिवसभर तुझ्याकडून मी करून घेते.
मैंदुळा.
हा?
मैंदुळा.
मग सांग ना किती काम करून घेते.
आता काय करायचं बोलायला, बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावायचं.
उगाच डोकं खायचं काम करायचं. पिंकी लय काम करतीन, पिंकी लय, पिंकी कुंड लय काम करून घेईल. अरे माझ्या पुरी मला खंबीर राहते, मला गरज नाही, मी कुणाकुंड काम करून घेत नाही. माझ्या पुरी आहेत ना, मी जन्म दिलेल्या त्यांना मी आहे ना एवढ्याच्या एवढ्या केल्या त्या, खास माझी सेवा करायसाठी केल्या त्या, कारण ती करतेत बी माझी. मला गरज नाही कुणाकोण कुणी काम केलं तरच मी खाणार असं नाही. मी कमवू, माझा नवरा कमवून आणून द्यायला खंबीर आहे, माझ्या पुरी करून घालाय मला खंबीर आहे. ते मी काय निवांत झोपून म्हणलं तरी खाईन. काय जग नाही मला आणून देत, जग नाही पोसत मला. माझं घरदारच मी ज्यांच्यासाठी झटली ना तीच मला पोसते ती. उगाच आपलं बोलायचं मन बोलायचं. आणि पिंकी मायापाशी राहिली किंवा गेली तरी त्याच्यात माझा तोटा होणार नाही. तेव्हा जी कमेंट करणार नाहीत ना बायका आपल्या, पुणी काय करतीन, पुणीनं किती दिलं, पुणी लय स्वार्थी बाईन, पुणीनं काय दिलं, पुणीनं काय दिलं. अगं तुम्हाला जर वाटत असेल ना म्या नाही दिलं तर तुम्ही पाठवा ना, तुम्ही द्या. हा, कसं आहे ना भावा बहिणींनो, हो का इथं बोलावंच लागतं. त्याच्यामुळं मी आहे ना एक एक दिवस माझी टूप पिटे. आणि तुम्हाला माहित आहे तुमच्या पूनमताईचं जरा वेगळं आहे, टेन्शन हाय लेवलला गेलं ना मग मला पण नाही लिमिट राहत मी काय बोलते ती ह्या गोष्टीचं. तरी पण मी स्वतःला भरपूर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. घरचं झालं थोडं मग दारच्यान दाडलं गोड. अगं त्याच्या टकूच्याला का तसं लावलं या?
छान वाटतंय.
ते दिसतंय भारी.
गोंडा लावला ते.
कान दिसते त्याचं.
ते हाय का कसा आहे बघतोय हाय का?
दिसतच नाही त्यात ते.
ते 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 हाय का बोलतोय सगळ्यांना व्हिडिओ मध्ये. ते म्हणतोय झोपलोय मी.
तिथं आहे बघा इथं.
ते ते व्हिडिओ मध्ये बोलतोय कसा ते. थांब थांब थांबा थांबा, मागच्या कॅमेरा दाखवते सगळ्याला.
मागचे नाही बोलत.
अयो अयो, सायकल लय सायकल.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व. सायकल सायकल व मार सोनानी सायकल व. सायकल सायकल पुरींच्या रेबना बघितलं का आता?
यांनी काढले, यांनी ते तिथं लावले मी.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व ढंडळंग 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 ढंडळंग.
घालून इकडे.
हो काय?
नमस्कार भाऊ बहिणी, मावशांनो, काकांनो. नमस्कार.
नमस्कार माझ्या या भावा बहिणींना.
नमस्कार. दोन वेळा नमस्कार केला तिने.
होय, नमस्कार करतोय थोडा खरंच की.
नमस्कार आणखी एकदा करणार आहे ते. तर दादा नमस्कार.
हे काय बसल्या सगळ्या. चला ए बापी यायचाय, बापी बाजार घेऊन चला. चपात्या दे पिया. ए अपूर्वा, पीठ मळ तू, चल.
मी करते चपात्या.
हा, पिया करत चपात्या.
मी काय
ते कालवण. तू काय नको खायला.
तू वय <laughs> तू ताट घेऊन बस.
मी करते ना कालवण.
मी काम करते.
पप्पा यायच्यात आज घरी. पप्पाला आहे ना बा आणायला लावलाय मी थोडा थोडा भाजीपाला. हे आणा पिया ज ए अपूर्वा, पीठ मळ.
पीठ मळून द्यायला, मी चपात्या करते. ए जा
मळे.
ए बा, तिकडं काय?
हे बघा, ही पोरगी तर किती घोरपडणीवाणी उरली बघितलं का? दिवसभर निसती माती घेऊन. अयो व्यसली राहणायचं सांग ध्यानच नाही.
लाव सांग.
थांब थांब, मी पप्पाला सांगते पण ती बघू थांब.
आमचं बी उरलं तर तोंड बी उरलं.
आता उन्हाळा आला आणि कसं काय बरं माझं नाही उरलं.
अगं ही शेवटचा महिना आहे, थंडी असते जास्त, वार.
माझे तर लय होट उरले, हातपाय उरले, समजायचंच उरले ते घोरपडे. त्या बाब्याचं सुद्धा उरले तर.
माझं दाढ दुखते पण.